छान दिसता हो तुम्ही, हे ऐकून होणाऱ्या आनंदावर विरजण घालणारे पुढील दोन शब्द, वयाच्या मानाने. खूप चांगले असणे हा गुन्हा आहे. कळतच नाही लोक कौतुक करतात की वापरतात. मनमोकळं आणि मनासारखं जगता आलं की चार दिवसाची जिंदगी शंभर वर्ष जगल्याची अनुभूती देते. छोट्याशा आयुष्यातून एक गोष्ट नक्की शिका, स्वप्नात असो वा सत्यात डोळे लवकर उघडलेले कधीही चांगलं. स्वतःच्या चांगल्या पेहरावातील हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरेला सतत पडेल असा ठेवा. खुश राहाल. ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाही त्यांना स्पष्ट नाही म्हणायला शिका. त्यावर नंतर विचार करत बसून मनात कुढू नका. वाईट लोक बोलल्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत होऊच दिले नसते. तुम्ही ज्या व्यक्तींची खूप जास्त कदर कराल तो माणूस तुम्हाला सगळ्यात जास्त रडवेल, म्हणून कोणाच्याही जास्त जवळ जाऊ नका. रोजचे काम करताना आवडीचे संगीत बॅकग्राऊंडला चालू असू द्या. आवडते गाणे पुन्हा पुन्हा ऐका आणि गुणगुणत राहा. खुश राहा, समाधानी राहा.